मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त विठुरायाच्या गाभाऱ्यात आकर्षक, सुंदर, मनमोहक अशी तिरंग्याची आरास करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो की सध्या विठुरायाच्या गाभाऱ्यात आहोत आणि या विठुरायाच्या गाभाऱ्यात झेंडू, अष्टर आणि तुळस अशा तिरंगी आणि आकर्षक फुलांची आरास या विठुरायाच्या गाभाऱ्यात करण्यात आलेली आहे. एकंदरच आपण पाहिलं तर सुंदर, मनमोहक अशी ही फुलांची आरास सध्या विठुरायाच्या गाभाऱ्यात आहे. देशाचा अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आज सर्व देशभर साजरा होत आहे आणि त्याचबरोबर आपण पाहू शकतो की भाविकांची मोठी गर्दी या विठुरायाच्या गाभाऱ्यात आपल्याला पाहायला मिळते. एकंदरच पाहिलं तर आज अठ्याहत्तरावा हा स्वातंत्र्य दिन असल्यामुळं विठुरायाच्या गाभाऱ्यात भाविकांची गर्दी आहे. त्याचबरोबर आज या विठुरायाच्या गाभाऱ्यामध्ये तिरंगी आणि आकर्षक अशी फुलाची सजावट करणार आपल्या बरोबर आहेत. माऊली नमस्कार.
जय हरी.
आज आपण तिरंग्याची आरास केली आहे, काय भावना आहे, कशा पद्धतीने,
भावनामय आपल्याला प्र- स्वातंत्र्य दिनानिमित्त सजावट करण्याची योग आला, हीच आपली मोठी भावना आहे. या निमित्ताने आपण तिरंगा रंगाची सजावट करण्यात आलेली आहे आपल्याकडे.
किती वर्ष झाली सजावट?
ही सजावट जवळजवळ आठ वर्ष आपण ही सजावट करीत आहे. आपला आमचा ग्रुप आहे श्रीमंत मौर्य प्रतिष्ठान पुणे, त्यांच्या वतीनं आपण ही सजावट करतो.
एकंदरच पाहिलं भाविक आहेत ते या विठुरायाच्या गाभाऱ्यात तिरंगा आकर्षक फुलाची सजावट केलेली आहे. आपल्या बरोबर काही भाविक आहेत, त्यांच्याशी मी आपण बातचीत करूया. माऊली कुठून आला?
सांगली.
काय आज स्वातंत्र्य दिनाचं विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी काय भावना आहेत? विठुरायाचं दर्शन घेताय, काय वाटतंय?
मन प्रसन्न झालेलं आहे आणि ते जर ही अपेक्षा आहे की असं महाराष्ट्र म्हणजे पाऊस काय चांगला झालेला आहे आणि असंच चांगला पाऊस काय होऊ दे, शेतकऱ्याचे दिवस चांगले होते. हेच काय.
एकंदरच पाहिजे की आता मोठ्या प्रमाणात विठुरायाच्या गाभाऱ्यात भाविकांची दर्शनासाठी गर्दी आहे. माऊली कुठून आला? कुठून आला?
गाडी कोल्हापूर गाडी.
आज कोल्हापूर. आज स्वातंत्र्य दिन आहे, स्वातंत्र्य दिनानिमित्त आज विठुरायाचं दर्शन घेताय, काय वाटतं
काय आनंद वाटतो, बरं वाटतं
स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं?
हा.
एकंदरीत अजून आणखीन काही भाविक आहेत विठुरायाच्या गाभाऱ्यात, आपण भाविकांशी बोलूया की आज देशाचा स्वातंत्र्य दिन आहे आणि या स्वातंत्र्य दिनानिमित्त विठुरायाच्या गाभाऱ्यात आकर्षक सुंदर फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. आणखी काही भाविक आहेत. माऊली, कुठून आलात?
आम्ही नाशिकवरून आलो.
काय आज स्वातंत्र्य दिन आहे, देशाला अठ्याहत्तर वर्ष झाले स्वातंत्र्य होऊन, काय वाटते सध्या?
हा. आणि पांडुरंगाने सर्व भाविकांना सर्वांना सद्बुद्धी देव नाही का, जग पुढं जग चांगलं चालावं असं काय वाटतं.
आता राजकारण सुरू आहे, पुढच्या एक दोन महिन्यात
तो राजकारणासाठीच पांडुरंगाने त्यांना सद्बुद्धी देव नाही का.
काय आता सध्या दोन महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक लागल, काय नेमकं त्याचं कसं वाटतंय की सगळं राजकारण सुरू आहे?
काय आता इलेक्शन आलेलं आहे, लोकांनी चांगल्या माणसाला पाहून नाही का पुढं चाललं म्हणजे आपला सगळं टिकलं पाहिजे असं माणूस पाहून निवडून द्यावे.
ताई कुठून आला? ताई कुठून आला?
आम्ही शिर्डी पशी कोलारगाव.
हा, आज देशाचा अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आहे, काय वाटते, काय भावना आहेत तुमच्या?
काय
काय वाटते, देशाचा स्वातंत्र्य दिन आहे आज?
छान वाटतंय.
आता सध्या दोन महिन्यानंतर निवडणुका लागतील, आता लाडकी बहीण योजना केली, फॉर्म भरलाय का?
हा, लाडकी बहीण योजना भरलाय, पण आमच्यापर्यंत आला तरच खरे असेल ना ते.
नाही, आता काय काय जणांना
जोपर्यंत कोणी कोणी म्हणतात ते आमच्यापर्यंत येणारच नाही.
हा तर काय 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 जणांना आता पैसे मिळायला सुरुवात बी झालेली आहे, काय काय जणांच्या अकाउंटमध्ये पैसे पडायला सुरुवात झालेली आहे.
नाही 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 अजून नाही झाली.
तुम्ही भरलाय,
अजूनपर्यंत अजूनपर्यंत आमच्यापर्यंत आलीच नाही.
पण तुमचं रजिस्ट्रेशन करतून झाले,
जोपर्यंत आमच्यापर्यंत आली तर आम्ही समजू का आहे आमच्या पाठीमागं कोणीतरी.
पण ती योजना चांगली आहे का?
हा, चांगली तर आहे, पण भेटली पाहिजे ना.
आवडलं नाही
कोणी म्हणतं नुसते अफवा आहे, पण ते आमच्यापर्यंत आले तरच खरं आहे का खोटं आहे ते कळेल.
म्हणजे मिळली तरच खरं. नमस्कार माऊली, कुठून आलाय?
इचलकरंजी.
इचलकरंजी. आज म्हणता देशाचा स्वातंत्र्य दिन आहे अठ्याहत्तरावा, काय भावना आहे? विठुरायाचं दर्शन आहे येत आहे. या माऊली, कुठून आला? एकंदरच आपण पाहू शकतो की आता युवक आहे, काय आहे सध्या विठुरायाचं दर्शन घेत आहे, अठ्याहत्तरावा देशाचा स्वातंत्र्य दिन आहे, काय वाटते की युवक म्हणून? चांगलं
चांगलं वाटतं, भारी वाटते दर्शन घ्यायला.
होय. कुठून आलाय?
चांगली
सांगलीवरून आलाय. काय करता सध्या, काय करता?
काय नाही, शेती करतोय.
शेती करताय?
होय.
बर, काय काय पिकवले काय शेतात आता, काय लावले काय?
पायवारी आली ना का? द्राक्ष बाग आहे.
द्राक्ष बाग आहे, म्हणजे आता सध्या पाऊस पाणी सगळं चांगलं आहे.
पाऊस चालूच आहे आज.
बाकी अजून शेतामध्ये काय तुम्हाला हे?
आता काय सोयाबीन सोयाबीन
बर, बाकी आता सध्या ही जे राजकारणामध्ये नोकरी युवकांना रोजगार देण्याचं सरकार बोलतंय, रोजगार, तर काय रोजगार आता ते सहा हजार दहा हजार काही सरकार जसं
काय उपयोग नाही.
सध्याला शेतकऱ्यांसाठी सरकार काहीच करत नाही.
हा
हेच नाव फक्त सरकार काही करू शकत नाही शेतकऱ्यांसाठी. हे त्यांचं त्यांचंच भलाईचं चालू आहे.
बर,
बाकी शेतकऱ्यांसाठी
एकच आ- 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 अजून आपण थोडं अ, जे भाविक आहेत, महिला भाविक आहेत किंवा अ, युवक अ, आहेत यांच्याशी आपण चर्चा करतोय. अ, मोठ्या प्रमाणात अ, आज अ, या स्वातंत्र्य दिनानिमित्त अ, विठुरायाच्या गाभाऱ्यात आपण सध्या आहोत आणि या इथं भाविकांची अ, प्रतिक्रिया घेतोय. अ, माऊली, कुठून आला माऊली? कुठून आला?
अंचनपूर.
अ, काय आज देशाचा स्वातंत्र्य दिन आहे, कसं आहे, काय भावना आहे?
काय चांगला आहे व्यवस्थित.
सगळं व्यवस्थित आहे असं वाटतं का देशभरात?
हो, आहे की वाटतं. साडेतीन वाजता आम्ही नंबरवाला उभा राहिलो.
बर, काय, आ- आ- सध्या आता काय करता तुम्ही?
कामाला आम्ही एम I D C.
बर, व्यवस्थित सगळं चालतंय?
होय, चालतंय.
अ, एकंदरच आपण पाहिलं की अ, काही महिला भाविक आहेत आणि अ, सध्या विठुरायाचं दर्शनही करतात. अ, ताई नमस्कार, कुठून आलाय?
अर्जुन वाट.
अर्जुन वाड.
हा.
काय करताय?
अं, गृहिणी.
हा?
गृहिणी.
गृहिणी आहे. मग अ, सध्या आता जी लाडकी बहीण योजना आहे अ, ते मिळायला झाले, तुम्ही
भरलाय.
भरलाय, मग काय झालं?
अजून आम्ही आठ दिवस झाले आता पंढरपूरला चालत आलो या दिंडीतून.
बर.
त्यामुळे आम्हाला पाठीमागले काही माहिती नाही.
बर, तर ती योजना आहे ती अ, छान आहे का?
हा, होय, छान आहे.
सगळ्या स्त्री महिलांना त्याचा फायदा होईल?
होईल की.
मिळेल?
मिळेल.
चांगली आहे म्हणायचं.
होय, चांगली आहे.
अ, मोठ्या प्रमाणात आता सध्या ही महिला भाविक आहेत आणि या विठुरायाच्या गाभाऱ्यात आपण सध्या आहोत. एकंदरीत सगळं सर्व काही पाहिलं तर अ, सध्या अ, या अ, दर्शन रांगेमध्ये मोठी गर्दी होत आहे, त्यामुळं भाविकांना विठुरायाची ओढ भरपूर असते दर्शनासाठी. तरी पण आपण माऊली कुठून आला? कुठून आला?
आम्ही कोल्हापूर जिल्हा अर्जुनवाड तालुका, अर्जुनवाड जिल्ह्यात.
बर, बा- आता आज स्वातंत्र्य दिन आहे, त्यानिमित्त विठुरायाचं दर्शन घेताय, काय वाटतंय?
काय एक नंबर, चौऱ्याहत्तर शहात्तर वर्षात स्वातंत्र्य आहे का?
हा, अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर.
सत्याहत्तर अठ्याहत्तर स्वातंत्र्य आहे.
हा, सध्या आता ह्या अ, दोन महिन्यानंतर इलेक्शन लागते महाराष्ट्र राज्याचं अ, विधानसभेचं. काय आहे सध्या राजकारण कसं आहे कोल्हापूरचं तिथलं राजकारण?
काय कोल्हापूर राजकारण काय सांगता येत नाही. आम्ही पण सध्या राजकारणामध्ये आहे.
आता पूर परिस्थिती आली, सगळी एवढं झालं, सगळं काय मिळालं का काय व्यवस्थित त्यांना?
पूर परिस्थिती आता जरा व्यवस्थित आता आम्ही आठ दिवस झालं दिंडीत नाही आम्ही इकडे.
हा.
दिंडीत आम्हाला काय माहित झालं नाही तिथं.
बर.
अजून काय काय तुम्हाला काय पूरग्रस्त काय माहिती बिहिती आलंय काय माहिती नाही.
होय, काय तुमचं नाव काय?
जितेंद्र दशरथ मूर्ती, मार्जिनवाड.
काय आता कोल्हापुरात काय लावले शेतात मध्ये?
आम्ही शेती करतो.
काय काय लावले शेती? शेती ऊस आहे.
ऊस आहे, ऊस.
ते काय पप्पा पुराचं पाणी बिणी काय
पुराचं पाणी आलते की ऊसात येऊन गेले.
नुकसान येऊन गेले पाणी. नदीकडचं पाक पूर्ण पूर्ण बुडलाय आता.
नदीकडचा पा भाग सगळे पूर्ण बुडला बुडालेला आहे. पंचगंगा पात्रातलं तरी पाणी पार नुकसान येऊन गेलेलं आहे.
पण ते काय सांगता येत नाही, एवढं पाणी आलंय पात्रात.
एवढं पाणी आलं मग आता काय त्याचं काय तुम्हाला सरकारनं पूर
पाणी पंचगंगेचं
काय आलेलं नाही अजून सरकारकडून.
पंचनामे करून?
अजून काय तर काय सरकार आमच्याकडे आलं नाही.
बर, नुकसान झालं का काय शेतीत?
आल्यावर आता बघायला पाहिजे.
नुकसान झालं?
नुकसान भरपूर झालेलं आहे.
आमच्याकडे पंचगंगेचं लय नुकसान झालं यावेळी.
बर
ऊस, पीक, सोयाबीन, शेंगा सगळं बाजार.
फार नुकसान झालेलं आहे पावसामुळे.
बर, ते सरकारनं आता काय पंचनामे केलेच नाहीत म्हणायचं.
पंचनामे केला, पंचनामे चालू आहे, पंचनामे
काही सुद्धा नाही. चालू आहे पंचनामे.
चालू आहे.
चालू आहे.
मग आता पुढे आता दोन महिन्यानंतर निवडणुका लागतात, कसं आहे कोल्हापूरचं काय वातावरण?
काय अपेक्षा ठेवली नाही अजून.
काय अपेक्षा ठेवली नाही आता. बघूया आता काय ती एक नवीन निघाली बहीण, लाडकी बहीण योजना, तिच्यावर आता डिपेंड आहे आता.
हा हा काय लाडकी बहीण योजना म्हणजे काय आता तुमच्या घरच्यांनी भरलाय का?
तेच की आता. हा भरल्यात ते.
घरच्यांनी भरलाय. मग आता काय ती नेमकं कसं वाटतंय ती लाडकी बहीण योजना चांगला आहे?
आता आल्यावर तर बघायला पाहिजे अजून.
हा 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 जोपर्यंत येत नाही तोपर्यंत खरंच आहे.
अजून आता सतरा तारखेला येणार आहे ते. ते आल्यावर तर बघायला पाहिजे. आहे काय नाही, हा ते आहे की नाही कुणाचं अजून, त्याच्यामुळे हे चालू आहे सगळं.
बरं, ठीक. ते आपण आता पाहू शकतो की काही भाविकांना वाटतं की लाडकी बहीण योजना जी आहे ते जोपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत नाहीत तोपर्यंत त्याबाबत काही सांगू शकत नाही. एकंदरच आता मोठ्या प्रमाणात भाविक आहेत. आपण माऊली
Goa.
कुठून कुठून आलाय? नागपूरहून आलाय.
हो
काय आज अठ्ठ्याहत्तरावं देशाचं स्वातंत्र्य दिन आहे, काय विठुरायाचं दर्शन घेतलं?
हा, विश्वास असेल प्रायव्हेट काम.
काय करता, काम काय करता? ठीक आहे. आता सध्या दोन महिन्यानंतर निवडणुका होत्या, कसं आहे नागपूरचं वातावरण?
चांगलं आहे वातावरण, भाजपसाठी अनुकूल आहे.
होय. आता ही लाडकी बहीण योजना येते, त्याचा फायदा होईल?
येतो जास्त.
एकंदरीत आपण सध्या पाहतोय की विठुराय माऊली कुठून आलाय?
चंदगड, चंदगड मानगाव.
चंदगड, चंदगड मानगाव.
काय करता, काम काय करता?
आम्ही शेतकरी.
शेतकरी. काय पाऊस पाणी बिणी सध्या
भरपूर पाऊस झाला, पिकं नादुरुस्त झालंय सगळे.
काय नुकसान नुकसान भरपाई मिळाली काय?
अजून काही नाही, पंचनामे केले.
हा
अजून अजून काही अजून काही मिळालं नाही.
हा हम्म मिळालं नाही.
अजून काही मिळालं नाही, पंचनामे केलेले आहेत.
काय पंच हा जोपर्यंत काही येत नाही.
भातांचे, ऊसांचे, नदीकाठचे.
आता दोन दोन महिन्यानंतर निवडणुका हे होत्या, काय वाटतंय ते सध्या सरकार लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ असेल, तर काय?
आता माझ्या बहिणीचे केलंय ते बहिणीसाठी चांगलं उपयोगाचंच आहे. त्यांना थोडासा फार फायदा होणार आणि त्यांच्या दृष्टिकोनातून बरं आहे, चांगलं आहे.
हा, एकंदरच आता सध्या आपण पाहू शकतो की या ठिकाणी आज स्वातंत्र्य दिनानिमित्त विठुरायाच्या गाभाऱ्यात आहोत आणि पाहिलं तर या विठुरायाच्या गाभाऱ्यात आपण मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात. अजून आपण काही भाविकांसंग बोलणार आहोत. काय नाव काय काय नाव
शिला अरविंद
कुठून आलाय?
अमरावती.
दर्शन झालं
काय ते दर्शन करूच तर देत नाही, हातही लावू देत नाही पायाले.
दादा? आज देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आहे, काय वाटते, काय भावना?
हो हो, काहीतरी वेगळं आहे आणि छान पंधरा ऑगस्ट
हा, पंधरा ऑगस्ट. हम्म.
वेगळा चेहरा वाटतो ना असं छान वाटलं पांडुरंगाचं दर्शन.
हम्म.
दर्शन करून खूप चांगलं वाटलं.
हम्म.
आणि लोक पायाच लागू देत नाही. आम्ही एवढ्या दुरून येतो दर्शनासाठी.
थोडस मनापासून थोडस असं वळूवळूच करणार ते.
रांगेत रात्रीचे दोन वाजतापासून दर्शनासाठी रांगेत बसलो.
हम्म.
नाही काही तर कमसे कम चार वाजतापासून यायला दर्शन सुरू करावं.
जाऊ द्या, जे झालं ते झालं,
मग
बर
आलं पण दर्शन झालं.
सहा वाजतापासून दर्शन सुरू केलं, पाय लागू देत नाही.
बर.
आम्ही एवढ्या दूर येतो, यायला कळत नाही का याचं?
अ, काय नाव काय तुमचं?
आमची तर शासनाने संगीता दिलीप अंबाडकर.
आज दर्शन झालं म्हणायचं.
हो हो, दर्शन झालं, व्यवस्थित झालं, छान झालं.
पण आता सध्या
आज पंधरा ऑगस्ट आहे ना, त्याच्यामुळे थोडस चांगलं वाटलं आहे.
विधानसभेच्या पंधरा ऑगस्ट आहे. हा बरं.
वेगळं थोडस सजावट तिरंग्याचं हे केलंय त्यांनी, फुलांनी सजवलेलं आहे.
हा, तिरंगे छान वाटलं तिरंग्याच्या आरास बघून.
हा हा, खूप छान वाटलं, आतमध्ये जाऊन खूप प्रसन्न वाटलं.
या सध्या लाडकी बहीण योजना आहे
नाही, ते तर मी केलं नाहीये.
का?
नको वाटलं, मुलीने केलं ना, घरातून एकाही केलं ना तर प्रोत्साहन.
बर, चांगली आहे योजना, काय वाटतं त्याची?
आता काही चांगली तर वाटते, समोर तर काही सांगू नाही शकत.
हम्म.
त्यांनी सांगितलं ना, जे काही न्यूज दिली लाडक्या बहिणीची योजना, ते मुलगी म्हणे मी करते म्हणे, आई म्हटलं कर.
हम्म. हम्म.
एका घरातून एक केलं पुरेसं.
बस झालं. तर तसं तर महिला आहे म्हटल्यावर काय सगळे जे त्याच्यात बसू शकतात, पात्र असते त्यांना होऊ शकत.
हो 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 हो, एकच मुलगी आहे मला.
तुम्ही एकच भरलाय, चांगली आहे म्हणायचं. अच्छा, ठीक आहे. एकंदरच आपण आता सध्या विठुरायाच्या या गाभाऱ्यात आहोत आणि माऊली कुठून आला?
हा?
कुठून आला?
आम्ही कारंजा लाड.
कारंजा लाड.
हो.
आज देशाचं स्वातंत्र्य आहे, विठुरायाच्या गाभाऱ्यात तिरंग्याच्या आरास, कसं वाटलं सगळं पाहून?
समाधान वाटलं.
एकदम दर्शन व्यवस्थित झालं.
हो, व्यवस्थित झालं तर.
सध्या आता लाडकी बहीण योजना आहे, भरलाय का फॉर्म?
हो.
भरलाय, मिळालं का काही? नाही अजून काय नाही?
नाही, काहीच नाही होत.
बर, काय वाटतं ती योजना कशी आहे महिलांसाठी?
आता मिळेल ना, मिळेल ना ती.
हम्म.
महिलासाठी चांगली आहे योजना ती.
हम्म.
पण महिलाला पैसे मिळाल्यावर समाधान वाटत ना त्याच्यात नाही, तोपर्यंत समाधान वाटणार नाही ना.
हम्म. बर, जोपर्यंत मिळत नाही तो.
<laughs> हो, जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत समाधान नाही वाटणार.
बर.
जेव्हा मिळेल तेव्हा समाधान वाटेल.
हा,
हा.
आजी काय नाव?
मला
फॉर्म भरलाय का? भरलाय. आज सगळं रजिस्ट्रेशन व्यवस्थित झाले. काय चांगली योजना. झालं दर्शन? आपल्या बरोबर काही युवक आहेत. कुठून आलाय?
परभणीवरून.
काय सध्या काय करता काय?
सध्या आम्ही व्यवसाय करतो.
कशाचा?
धंदा मोबाईल शॉपिंग.
मोबाईल शॉपिंगचा. चांगला आहे म्हणायचं व्यवस्थित.
हो हो, एकदम व्यवस्थित.
बरं, काय दर्शन झालं, कसं वाटलं गाभारा?
हो, समाधानी वाटलं, खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं.
आता ते लाडकी बहीण लाडका भाऊ योजना कसं सध्या जो महाराष्ट्रातलं राजकारण झालेत
सध्या कालपासून पैसे पडायला सुरू झाले, तर छान आहे योजना, आनंदाचं वातावरण आहे, महिलांमध्ये चांगला प्रतिसाद आहे, सरकार चांगलं आहे.
चांगलं चांगलं. काय नाव तुमचं?
नवनाथ पाटील.
हम्म. काय बोला.
मी फोटोग्राफी करतो.
हा, असं.
फोटोग्राफी करतो. दर्शन म्हटल्यानंतर प्रसन्न वाटलं, आनंद वाटला.
हम्म. आतमध्ये तिरंग्याच्या आरास पाहून व्यवस्थित वाटलं.
हो, एकदम छान आनंदाचं वातावरण वाटलं, एकदम छान. पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर खूप आनंद वाटला.
फोटोग्राफी व्यवसायामध्ये व्यवस्थित चालतंय.
हो, व्यवस्थित आहे.
बाकी शेती बीती?
शेती वगैरे नाही, दरवर्षी.
हा, काय नाव काय?
गोपाळ राऊत, परभणी.
हम्म. काय करता काय?
Automobile two wheeler.
Two mobile spare part.
हो,
काय व्यवस्थित शेती बीती काय?
व्यवस्थित. तिथे थोडीफार आहे,
बर, काय करता काय? लावले का नाही काय पाऊस पाणी सध्या?
लावून टाक लावून. पाऊस पाणी नाही थोडा आमच्या इकडे जरा कमी पाऊस असल्यामुळे थोडा शेतकरी परेशान होतात.
बर, होय. साधारण आता सध्या विधानसभा एक दिवाळीनंतर सुरू होते आणि या राज्यात वेगवेगळ्या योजना लागू होत्या, तर काय नेमकं त्या योजनेचं कसं वाटतं?
योजनेचं काय आता सध्या चालू आहे, समाधानी लेडीज पैसे पडायला बाया लेडीज, शेतकरी तेवढा म्हणत होतो खुश नाही सरकार.
हा, म्हणजे
महागाई वाढल्यामुळे त्यामुळे परेशान होते.
म्हणजे महिलांना आता पैसे भेटतील ठीक आहे, पण शेतकऱ्यांचं हा
महिलांना भेटून मग शेतकऱ्याला काय भाव नाही, काय नाही, परेशान आहे.
म्हणजे ते भाव मिळायला पाहिजे.
हा, मिळायलाच पाहिजे. शेतकरी सुखी तर महाराष्ट्र सुखी.
हा,
कारण आपलं शेतकरी मेन महारा भारताचं काय शेतकरी आहे ना, त्याच्यामुळे शेतकरी सुखी पाहिजे. शेतकरी जगला तर काय म्हणतात तसं आहे ना, जगाचा पोशिंदा.
ओके. जगाचा पोशिंदा म्हणजे भारत कृषीप्रधान देश आहे आणि या देशामध्ये आपल्याला शेतकऱ्याच्या मालाला भाव
हा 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 शेतकरीच्या का हा
मिळाला पाहिजे.
मिळालाच पाहिजे, शेतकऱ्याला भाव मिळालाच पाहिजे.
एकंदरीत आपण ह्या न्यूज स्टेटच्या माध्यमातून आज अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनानिमित्त विठुरायाच्या गाभाऱ्यात आकर्षक सुंदर फुलांची आरास करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे भाविक आहेत या ठिकाणी आलेले त्यांच्याही काही प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. Pandharpur Vitthal गाभाऱ्याच्या Arun Babar, news state Maharashtra.